ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने दरवर्षी माघी पौर्णिमेला मलंगगडावर मोठा उत्सव साजरा केला जातो. यावर्षी हा कार्यक्रम चोवीस मार्च रोजी सायंकाळी पार पडणार असून या कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार उपस्थित राहणार असल्याची माहिती खासदार श्रीकांत शिंदे यांनी डोंबिवलीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे.
दिघे साहेबांनी चालू केलेल्या या मलंगगड यात्रेचा याही वर्षी जो आहे हा चोवीस तारखेला मोठ्या भव्यदिव्य स्वरूपात जी आहे ती यात्रा त्या ठिकाणी होणार आहे. त्या यात्रेमध्ये मोठ्या संख्येमध्ये भाविक जे आहेत हे त्या ठिकाणी उपस्थित राहतील. त्याच्या तयारीसाठी आज आपण ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेतोय. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी जी यात्रा, जे आंदोलन धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी चालू केलं, हिंदूंची वहिवाट हीच मलंग मुक्तीची पहाट, हे ब्रीदवाक्य घेऊन हे आंदोलनाला सुरुवात केली आणि तेच आंदोलन पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे ते शिंदेसाहेब त्या ठिकाणी करतायत. आणि याही वर्षी मोठ्या भव्यदिव्य स्वरूपामध्ये जे आहे ते हे यात्रा जी आहे ही यात्रा त्या ठिकाणी पार पडेल. आपल्या माध्यमाने मी सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांना आवाहन करतो की मोठ्या संख्येमध्ये जे आहे ते आपण त्या ठिकाणी जे आहे या मलंगगड यात्रेमध्ये सहभागी व्हावं. माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः जे आहेत हे यात्रेमध्ये जे आहे ते सहभागी होणार आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, या सगळ्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. आणि मला वाटतं की हे सगळे लोक जे आहेत हे पंचवीस तारखेला संध्याकाळी या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय, मंत्रिमंडळ असेल, बाकी सगळे जे जे आम्ही आमंत्रित केलेले लोक आहेत हे सगळे लोक जे आहेत या कार्यक्रमाला जे आहेत ते त्या ठिकाणी हजेरी लावणार आहेत. मी जसं सांगितलं की साडेसहापासून हे कार्यक्रम चालू होणार दुपारपर्यंत, तर त्या दुपारपर्यंत चार असे कार्यक्रम आहेत. त्या चारही कार्यक्रमामध्ये आपण सेवा जी आहे ती त्या ठिकाणी देऊ शकता. आणि फायनल कार्यक्रम, मोठा कार्यक्रम जो आहे तो लग्न सोहळ्याचा संध्याकाळी असेल त्या ठिकाणी. त्या लग्न सोहळ्यामध्ये आणि आपण सगळ्यांना या ठिकाणी मी आमंत्रित करतो आणि स सोहळा झाल्यानंतर महाप्रसादाची व्यवस्था देखील जी आहे ही त्या ठिकाणी केली जाईल.
यावेळी मलंगगडावर दोन गटांमध्ये झालेल्या वादावादी आणि घोषणाबाजीनंतर विरोधात घोषणा देणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई करावी असं सूचना देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय. आकाश साने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.